चांदीच्या ताटात सोडलेली केळी, गौरीरांचं नाव घेतं सवासणीच्या घरी.
नाव नदीत थोडगं वाहतात, शामराव पाटील आणि मी एका शेतात.
हा, वडगावच्या शेतात.
मथुरेला राधेला कृष्ण म्हणतो हास, सागररावांचं नाव घेते वटपौर्णिमा निमित्त खास.
झुंजू मुंजू जाते, खिडकी वाटे पाहते, खिडकीला तीन तारा, अडकू त्याला घुंगरबारा, पान खाते करा करा, घाम येतो जरा जरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा नेते पाण्याला, पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचा, एकावर एक सात वाडे, एका वाड्यावर पांडुरंग उभा आणि राहुलराव माझ्या सौभाग्याची शोभा.
वा वा.
चांदीची कळशी साखरेने घासली, सुनीलरावांचं नाव घेताना राधाकृष्ण हसली.
अरे वा.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकली, भीमराव पाटलाचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मानवान.
मनोभावे पूजा केली, सौभाग्याचे वाण लुटले, आनंदाचं नाव घेते त्यांना दीर्घायुष्य लाभले.
असू दे, असू दे.